नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, त्यानंतर सोलापूर, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बाहेर राज्यातील कांद्याचे बाजारभाव, उत्तराखंड या ठिकाणच्या महाराष्ट्राच्या कांद्याला, इंदोरच्या कांद्याला का भाव भेटला, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून बघणार आहोत. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावात सुधारणा एकंदरीत बघायला भेटलेली आहे. भावात वाढ आणि सुधारणा एकंदरीत झालेली आहे, अवकेत घट झालेली आहे. काय मार्केट निघाले काय नाही, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट बघणार आहोत. 3300 3600 रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी पुढे शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. अपडेट जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक 10 ऑगस्ट 2024 शनिवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांद्यामध्ये 200 नगांची आवक आहे. उन्हाळ्यासाठी 200 नग कांदा आवक अंदाजे 3500 क्विंटलची झालेली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी 1800, जास्तीत जास्त 3256 आणि सरासरी 3200 रुपयापर्यंतचे दर आहे. जास्तीच्या आणि सरासरी दरामध्ये या ठिकाणी तफावत एवढी काही नाही, 56 रुपयाची तफावत आहे, परंतु कमीत कमी जास्तीच्या दरामध्ये तफावत आहे. भावात सुधारणा एकंदरीत झालीच आहे, आवकीत घट आहे आणि या ठिकाणी बघितलं आज चांगली सुधारणा कांद्याच्या भावात बघायला भेटलेली आहे. त्यानंतर बाजार समिती या ठिकाणी हल्द्वानी मंडी, उत्तराखंड डिस्ट्रिक्ट नैनिताल या ठिकाणचे कांद्याचे बाजारभाव. त्या ठिकाणी इंदोरचा सुपर कांदा गेला, त्याला 3600 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. इंदोर ॲव्हरेज कांदा 3300, इंदोर मिडियम कांदा 3000, <clears throat> नाशिकच्या सुपर कांद्याला 3700 रुपयापर्यंतचे बाजारभाव त्या ठिकाणी भेटतो आहे. नाशिक ॲव्हरेज कांदा 3500, नाशिक मिडियम कांदा प्याज 3200, नाशिक चोपडा सुपर कांदा 2700 रुपयापर्यंत त्या ठिकाणी आज रोजी विकतो आहे. त्यानंतर बाजार समिती या ठिकाणी बघू शकता, श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डात दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी 135 कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत एवढी काही वाढ नाही एकंदरीतच आणि रोजचे बाजारभाव आपण बघतोय कालच्या तुलनेने आज काय बदल होतो तो बघण्याजोगा असणार आहे. परंतु आवक आज 135 कांदा गाड्यांची झालेली आहे आणि 32, 33, 35 रुपयापर्यंतचे मार्केट सोलापूर बाजार समितीमध्ये एकंदरीत राहतच असतो आणि ॲव्हरेज कांदा या ठिकाणी 2700, 2800, 3000पर्यंत चालू आहे. आणि या ठिकाणची ही लाईव्ह अपडेट आहे, तुमच्यापर्यंत पोहोचली, जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. यानंतरच्या वेळी नाशिक जिल्ह्यातील लाईव्ह अपडेट जाणून घ्या. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब. जय महाराष्ट्र. भेटूया पुढे.